हे तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का असा पट्टी टाकून गोट करायचा आणि आतून हात शिलाई करून घ्यायची. मी सेम तसंच केलं आहे. शेप आहे ना, शेप गळ्याचा एकदम सुंदर आणि गोल येतो एकदम परफेक्ट. आणि ही जी स्लीव्ज आहे ना, ही 3/4 आहे. तर मी याला आहे ना 4 टक्स ब्लाऊज शिवून मी याला सुंदर असा पंचकोनी गळा टाकला याला, तुम्ही पाहू शकता. या प्रकारे माझं एक ब्लाऊज झालं आहे कंप्लीट शिवून. आता एक सेकंड अजून एक घ्यायचं आहे, चला तर पाहू.
माप असेल ना तुमच्याकडे पहिलं?
हां,
पहिलं माप असेल ना
पहिलं आहे.
करायला. साडी बिडी
हे पीस आहे का?
एकच.
म्हणजे लास्ट नाही लावायचं का?
हा हा, कशात ठेवायचे?
75.
ते तेवढं का?
ते तेवढा
काय
माझं
याचं काय करू?
तुम्ही नेला ना मागं,
हा, पण होईल का माहिती मग ते असं बिगर असं तर नाही व्हायचं का?
पण मग अस्तर लावावं लागेल. हे आपली दोर आहेत ना, हे काय साडी निघते बाहेर. हां, जरीवाली जरीवाली
जवळ जवळ दोन
हे मापाचं आहे का?
हा, साडी यायचं मग ते दुसरं असं साधं सापडा ना, मग ते असं साडी तुमच्याकडे शिवलेलं आहे.
हां.
तर आता ना 7 वाजत आलेले आहे जवळजवळ आणि आज आहे ना आपली नवरात्रीची जी चौथी माळ आहे. तर इथे ना मी 2 ब्लाऊज शिवले आणि पहिले जे होते ना शिवलेले त्याचे हुकलूक लावून दिले कस्टमरला. आणि आज दिवसभर आहे ना कटलरीचं पण कस्टमर म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवायला एवढं नाही वेळ मिळाला, त्याच्यात लाईट पण गेली बराच वेळा. तर मी ना जे 2 ब्लाऊज शिवले ना ते तुम्हाला दाखवते. अंधार तर भरपूर पडला आहे बाहेर. आणि आपले स्वामी Shree Swami Samarth. तर मी ना <clears throat> जे 2 ब्लाऊज स्टिच केले ना तर ते तुमच्याशी मी शेअर करते. तर आज ना म्हणजे कटलरीचं कस्टमर खूप असल्यामुळे ना जरा वेळ नाही मिळाला, पण 2 ब्लाऊज तर स्टिच केले मी. आणि आता उद्या मला माल आणायला जायचं आहे, जरा बाहेर जायचं आहे नगरला. तर पाहू मग तो पण ब्लॉग तुमच्याशी मी शेअर कराल. तर तुम्हाला माझे डेली व्लॉग्स वगैरे हे तुम्हाला कसे वाटले किंवा तुम्हाला आवडतात का मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मी ना हे ब्लाऊज शिवलं आहे, याला अशी त्रिकोणी ना समोसा लेस लावली आहे मी चमकमध्ये, कारण हे गोल्डन कलरचं ब्लाऊज होतं, याला बाहीला नाही म्हणजे बाहीला याला आहे ना लेस होती लावायला, पण मी नाही लावली लेस, कारण मग त्या म्हटल्या की मला कोणत्याही साडीवर जर यूज करता येईल तर लेस नका लावू त्याला. आणि मी पुढे पण गळ्याला आहे ना अशी लेस लावली. तर तुम्ही ना पहा इथं ब्लाऊज आतून एकदम परफेक्ट फिनिशिंग, जराही म्हणजे इकडं तिकडं नाही आहे कपडा, असा जरा पण झोळ नाही, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. आणि आपण नाही म्हणत का ब्लाऊजची जी फिटिंग आहे ना फिटिंग ती ना म्हणजे असं ज्यावेळेस आहे ना आपले जे आर्म होल्स असतात आणि हा जो पुढचा मुंड्याचा भाग किंवा हे जे आपली फिटिंगची जी टीप आहे ना ही प्लसमध्ये आली पाहिजे, तर समजून जा की तुमचं ब्लाऊज एकदम समोरच्याला परफेक्ट बसणार म्हणजे बसणारच. तर ह्या साईडचं पण पाहतो मी, ह्या साईडचं पण सेम तसंच आहे, एकदम परफेक्ट फिटिंग आलेली आहे. आणि ब्लाऊज आतून जर पाहिलं ना तर एकदम परफेक्ट, म्हणजे जराही इकडं तिकडं नाही आहे कपडा सरकलेला. आणि मी याला पुढून मागून लेस लावली, 4 टक्स आहे, शॉर्ट स्लीव्ज आहे आणि बॅकला असा गळा आहे गोल. टीचरचेच ब्लाऊज आहेत हे पण. आणि सिम्पल असं लेस लावून दिली, पण मग काय होतं परफेक्ट जर आपली फिनिशिंग जर परफेक्ट असेल तर काय होतं, आपली जर फिनिशिंग परफेक्ट असेल ना ब्लाऊजची तर ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतं, म्हणजे बसतं समोरच्याला. ब्लाऊजची फिटिंग करताना ना नेहमी हे लक्षात ठेवायचं, जे मी जे आत्ता दाखवलं ना ते प्लसमध्ये जर आलं ना, तुम्ही कॉन्फिडेन्शियली तुम्हाला सांगते मी, ब्लाऊज तुमचं समोरच्याला परफेक्ट बसणार म्हणजे बसणारच. फक्त फिटिंग आणि फिनिशिंग ब्लाऊजची त्यावर जरा जास्त लक्ष द्यायचं. तर आहे ना आज आहे ना कितीही नाही म्हटलं तरी ना तर 3 ब्लाऊज मी ना ओके केले, 3 ब्लाऊज मी शिवून दिलेत, म्हणजे एक शिवून दिलं आणि 2 ब्लाऊज मी ना इथं म्हणजे शिवून ठेवलेत. आता हे मी घरी नेणार आणि घरीच त्याला हातशिलाई वगैरे करणार. तरी आपल्या ब्लाऊजची म्हणजे आपल्या ब्लाऊजची क्वालिटी किंवा कोणत्याही गोष्टीची क्वालिटी आपल्याला मेंटेन ठेवावीच लागते. आणि बिझनेस कोणताही असो, छोटा असो मोठा असो, त्यामध्ये क्वालिटी देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसलाही बिझनेस जरी असला ना तरी त्यामध्ये क्वालिटी देणं फार गरजेचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते दोन आणि जाते मी घरी मग आता, कारण 7:15 वाजत आले जवळजवळ. आणि तेजू पण गेली होती कराटेच्या क्लासला, तिचा पण यायचा टाईम झाला आहे. तर 7 वाजे 7, 7:15पर्यंत घरी जाणार आता आणि तिथून पुढं मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर माल आणायला जाणार आहे मी, तर मी तो पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. तर कळवा मला तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला बाय. रात्री Shree Swami Samarth. ब्लाऊज शिवला आहे तर याचा व्हिडिओ बी तुम्ही म्हणजे ब्लॉगमध्ये म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू होईल दिसतो. पण मग मी हा एक ब्लाऊज शिवला आहे आणि हा एक शिवला आहे आणि एक ब्लाऊज मी शिवून दिला आहे. काय होतं, अर्जंट ब्लाऊज जर असला ना तर मला त्याचा व्हिडिओ वगैरे काढणं नाही होत, त्यामुळं मग मी ना अर्जंट ब्लाऊज जर असला ना तर त्याची व्हिडिओ वगैरे नाही काढणं होत, त्यामुळं मग मी तो व्हिडिओ वगैरे नाही शूट केला आणि पटकन मी त्यांचा तो ब्लाऊज शिवून दिला. कारण माझ्या एरियामध्ये मी अर्जंट ब्लाऊज शिवून देते आणि मी अर्जंट ब्लाऊज शिवून देते, पण मी अर्जंट ब्लाऊजचे पैसे पण जास्त घेते, कारण आपण पण वेळ सोडून नाही ना ह्या गोष्टी करत असतो. कधी कधी मी संध्याकाळी 9 वाजता येऊनसुद्धा ब्लाऊज शिवते जेवण वगैरे केल्यानंतर रात्री 12पर्यंत. कारण दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, या सीझनमध्ये म्हणजे या सणावाराच्या सीझनमध्ये आपल्याला कस्टमरला ब्लाऊज अर्जंट द्यायचे असतात आणि सगळं एकट्याने करायचं म्हटल्यावर ते मॅनेज होत नाही. त्यासाठी टीमवर्क फार महत्त्वाचं आहे. पण मी तुम्हाला एक रिझन दिलं होतं, मी कोणत्या कारणामुळं मी एक पण लेडीज अजून कामासाठी ठेवलेली नाही आहे. कारण ज्यावेळी मला म्हणजे माझ्यासारखीच परफेक्ट फिनिशिंग करणारी जर एखादी लेडीज मिळेल ना, त्यावेळेस मी नक्की बाई ठेवणार आहे. तर हुकलूक लावणे म्हणा किंवा मग काजे बटन करणं म्हणा, साड्यांना पिको केल्यानंतर वरच्या साईडने हातशिलाई करणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी एकटीनं करायचं म्हणजे सोपं नाही. त्यात पण म्हणजे शॉप वगैरे सांभाळणं सोपं नाही. पण तरी पण आज संडे होता आणि तेजू माझ्या आधी शॉप उघडलं होतं तिनं. 9:30ला येऊन तिनं शॉप उघडलं होतं आणि मी सगळं घरचं काम वगैरे आवरून 11:30 वाजता इथे आले होते मी. पण तोपर्यंत तिनं मॅनेज केलं. आणि आज दिवसभर आहे ना कटलरीचं पण भरपूर कस्टमर असल्यामुळे ना मला जरा दगदग झाली. पण मग ठीक आहे, उद्याचा पुन्हा दुसरा दिवस उगवला की भारी वाटतं आणि पुन्हा एकदा नवीन कामाला सुरुवात होऊन जाते. मला माझ्या कामावर फार प्रेम आहे, मला माझं काम फार आवडतं. पहिली गोष्ट तर म्हणजे असं नाही की मी कंटाळा नाही करत ह्या कामामध्ये. मला रात्री म्हणजे मला केव्हाही जरी सांगितलं ना की कॉल जरी आला ना मला असं अचानक, भरपूर वेळा मला कॉल पण येतो अचानक असा की आम्हाला अर्जंट ब्लाऊज हवं आहे शिवून द्या, तर त्याचे पैसे मी एक्स्ट्रा चार्जेस वगैरे घेते, पण अर्जंट ब्लाऊज मी सांगेल त्यावेळेत नक्की शिवून देते. आणि ज्यावेळेस शक्य होणार नाही त्यावेळेस डायरेक्टली नाही म्हणून टाकते. पण सहसा असं होत नाही की मी नाही म्हणते म्हणून, पण देतेच मी शक्यतो शिवून. तर चला भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि हा ब्लॉग इथे सेंड करू. तर सर्वांना Shree Swami Samarth, शुभरात्री. तर इथे ना 8:45 वाजत आले आहे आणि माझे ना हे सकाळचे कपडे पडले होते, म्हणजे कपड्याच्या घड्या वगैरे घालायच्या राहिल्या होत्या, कारण मग मी संध्याकाळी फार उशिरा येते आणि मग कारण मी संध्याकाळी फार उशिरा येते आणि मग माझं बरंचसं काम असंच राहतं, त्यामुळं मी ना कपड्याच्या घड्या वगैरे संध्याकाळीच घालते. आणि इथं मी जे शॉपवर तुम्हाला दोन ब्लाऊज दाखवले होते ना, तर त्या दोन ब्लाऊजला हुका लावायला आणलेले आहे. आणि माझ्या मोबाईलला आणि हे जे मी तुम्हाला शॉपवर दाखवले होते हे वन पीस, हे दोन, तर हे आज दोन्ही पण मी वॉश केले आणि ह्या दोन्ही वन पीसला मला प्रेसला द्यायचं आहे. आणि मी खूप लवकर आलते आणि इथं घाटाचं आल्यानंतर मी दिवा वगैरे लावला. <clears throat> बऱ्यापैकी मी काम उरकून घेतलं 8:45ला, म्हणजे मी 7:15ला आले होते, त्यामुळे मी बरंचसं काम उरकून घेतलं. भांडे पण सकाळचे राहिले होते ते भांडे घासले. आणि ही आज चौथी माळ आहे, तर ही मी राजगिऱ्याची भाजी केली म्हणजे फराळ म्हणून आणि देवीला नैवेद्य म्हणून पण. इथे तेजूला थोडासा खिचडी भात लावला आहे मी आणि इथे भगरीच्या भाकरी पण टाकून घेतल्या दोन, त्यामुळे स्वयंपाक ऑलरेडी म्हणजे स्वयंपाक रेडी आहे. तर माझा स्वयंपाक रेडी आहे आणि अजून तेजूचे पप्पा आलेले नाही आहेत, तर 9 वाजेपर्यंत येतील. आणि तेजूचा कराटेचा जो क्लास असतो ना तो 6 ते किंवा 7:30पर्यंत असतो, त्यामुळं <clears throat> ते दोघं सोबतच येतात. पण आता नेमकं त्यांना काम आल्यामुळं आहे ना तेजू पण थांबली, तर ते 9 वाजेपर्यंत येऊन जातील. आणि <clears throat> माझं इथं सगळं सावरलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं सगळं झालं आहे. तर आता मी इथे फक्त आहे ना कपड्याच्या घड्या वगैरे घालणार आणि तोपर्यंत हे जर नाही आले ते तर तेजूचे पप्पा नाही आले तोपर्यंत तर मग मी हुक्स वगैरे लावून घेते तोपर्यंत. आणि आज आहे ना म्हणजे मी आज नाही गेले तिथं, भागवत कथा वगैरे चालू होती, रोज जाते तिथे वेळ काढून, पण खूप असं दमल्यासारखं होतं, कारण दिवसभर शॉपवर आणि नंतरून इथे घरी पण मग खूप दमल्यासारखं होतं. आणि घर वगैरे पाहून बाहेरचं काम करणाऱ्या लेडीजला सगळ्याच गोष्टी मॅनेज नाही होत अशा. आपण आपलं माइंड मात्र पॉझिटिव्ह ठेवायचं, आपण मात्र आपल्या कामामध्ये 100% द्यायचं, मग भलेही ते कोणतंही काम असेल ना, पण आपण आपल्या कामामध्ये 100% द्यायचं. मी तर स्वतः म्हणजे तेच ठरवलेलं आहे की आपण जे पण काम करू ना त्या कामामध्ये आपण आपलं 100% द्यायचं आणि काम एकदम प्रामाणिकपणे करायचं. प्रत्येक वेळी म्हणजे कोणतंही काम करताना प्रत्येक वेळी जर आपण एक मनाशी जर गाठ बांधली ना की तुम्ही कोणत्याही देवाला माना, देव जर आपल्याला पाहतोय तर आपल्या हातून सहसा चुका होत नाही. आणि एक काय म्हणतो ना आपण, ती कर्माची भीती असते, तर प्रामाणिक राहिल्यानंतर ही कर्माची भीती नसते. ज्या व्यक्तीला असं वाटतं ना की त्याला देव पाहतोय, प्रत्येक वेळी त्याला देव पाहतोय, तर त्या व्यक्तीला त्याच्या कर्माची भीती नसते, कारण त्याचा स्वतःवर आणि देवावर फार विश्वास असतो. तर मी पण माझं काम करताना प्रत्येक वेळी मी 100% देते आणि मी माझं काम प्रामाणिकपणे करते. आणि <clears throat> मला माझ्या कामाचं फार म्हणजे आवड पण आहे, मला माझं काम फार आवडतं. आणि माझा दिवस पूर्ण हा असाच म्हणजे <laughs> घरचं आवरलं की दुकान आणि दुकानावरून घरी असंच जातो पूर्ण. पण ह्या कामामध्ये सुद्धा एक आनंद आहे. तुम्ही कोणतंही काम करताना एकदम आनंदी होऊन केलं तर ते कामसुद्धा आपल्यावर प्रेम करतं. आणि तुम्ही जर तुमच्या कामामध्ये इंटरेस्ट नाही दाखवला तर ते म्हणजे तुमची कामं करायची इच्छा पण जाते आणि तुम्हाला सॉरी, तुमची काम करायची इच्छा पण जाते आणि तुम्हाला तो इंटरेस्ट नसल्यामुळं मग कामाचा कंटाळा येतो. पण काही नाही, तुम्ही काम कोणतंही करा, आपल्या आपल्या कामावर प्रेम करा. घरी बसणाऱ्या लेडीजनी सुद्धा काहीतरी करायला हवं, म्हणजे इंडिपेंडंट व्हायला हवं. म्हणजे असं घरात बसून ज्या लेडीज म्हणजे ज्यांना लहान मुलं आहेत त्यांचा विषय जरा वेगळा आहे, <clears throat> पण ज्या लेडीज म्हणजे मुलं वगैरे शाळेत जातात, त्यांचं घर पाहून त्यांना जरासा वेळ मिळतो आहे, तर अशा लेडीजनी नक्कीच काही काम करायला हरकत नाही. भलेही मग ते छोटं कोणताही का व्यवसाय असेल ना, टिफिन मेस वगैरे म्हणा, टिफिन बनवणे म्हणा, किंवा मग घरी राहून असं दुसऱ्या काही गोष्टी लोणचे पापडीचा बिझनेस म्हणा किंवा छोटंसं टेलरिंग काम करणाऱ्या महिलासुद्धा, जॉब्स वगैरे ऑफिस वगैरे करणाऱ्या महिलासुद्धा, म्हणजे ज्यांचे शिक्षण वगैरे आहेत त्यांनी जॉब आणि ऑफिस वगैरे जॉब्स वगैरे करायला काहीच हरकत नाही. <clears throat> तर प्रत्येक महिलेनं काही ना काही काम करावं, अशा भरपूर आयडियाज आहेत, म्हणजे लेडीजना करण्यासाठी खूप आयडिया आहेत अशा. तर प्रत्येकीनं असं टीमवर्क वगैरे करून काम करावं आणि प्रत्येकीनं पुढं जावं, प्रत्येकीने इंडिपेंडंट व्हावं. सध्याचा समाज असा आहे ना, तो म्हणजे ॲक्च्युली तो पुढं जाणाऱ्याला, ज्याला सक्सेस, जो व्यक्ती सक्सेस मिळू पाहतोय ना, ज्या व्यक्तीला सक्सेस व्हायची इच्छा आहे ना, त्या व्यक्तीला काही लोकं पुढं नाही जाऊन देत. तर आपण <clears throat> अशा लोकांना इग्नोर करून आपण पुढं जायचं, आपण नेक्स्ट लेवल करायचं, आपण पुढे पाऊल टाकून पुढच्या गोष्टींचा विचार करायचा. हे समाज, हे लोकं काय बोलतील, लोकं काय म्हणतील, ह्या गोष्टींना आपण इग्नोर करायचं आणि आपण आपलं काम आणि आपण हे आपण एक मनाशी पक्कं बांधायचं की बाकी सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत, आपलं स्वतःचं काम जर सोडलं तर, आणि आपली फॅमिली. तर मी फार जास्त बोलते, पण <clears throat> sorry जर काही चुकीचं बोलले असेल तर. तर बस एवढंच सांगणं होतं आणि एक छोटासा ब्लॉग शेअर करायचा होता. तर Shree Swami Samarth, शुभरात्री सगळ्यांना आणि भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.